माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या खाणी कुठं निर्माण झाल्या ह्याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. सोन्याच्या खाणी सगळीकडं ह्या भूमीमध्ये नाही, तर कुठं कुठं आहेत आणि त्या कशा निर्माण झाल्या ह्याचा व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. तारकासूर नावाचा एक राक्षस होता आणि तो राक्षसाने ब्रह्मदेवाची तपसाधना केली, तपश्चर्या केली, ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि अमरतेचं वरदान मागितलं. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, अरे मीच अमर नाही आणि तुला अमरतेचं वरदान मी देऊ शकत नाही, दुसरं कोणतंही तू वरदान मागून घे. तेव्हा तारकासुराने विचार करून वरदान मागितलेलं आहे ब्रह्मदेवाला. तारकासुराला वाटलं, शिव परमात्म्याची जी पत्नी सती हिनं आपले पती आपले आपले पिताजी दक्ष राजा आहेत ह्यांच्या यज्ञामध्ये धन करून घेतलेलं आहे आणि देवाने कामदेवाला तिसरा डोळा उघडून जाळून टाकलं आणि स्वतः ध्यानात गेलेले आहेत, त्यामुळं महादेवाला पुत्र होणार नाही असा त्यांनी विचार करून ब्रह्मदेवाकडून शिवपुत्राकडून मला मृत्यू यावा, त्या व्यतिरिक्त कोणाकडूनही मला मरण येऊ नये. जेव्हा शिवाचा पुत्र सेनापती पदावर आरूढ होऊन बाण सोडील तेव्हाच मला मरण यावं असं वरदान मागून घेतलं. आणि ह्या तारकासुरानं देवावर स्वारी केली, देवांना हरवलं, देवांना त्रास देऊ लागला आणि कशानंच तो मरत नव्हता. तेव्हा सर्व देवांनी एकत्र येऊन महादेवाकडे गेले आणि महादेवाला म्हणू लागले, देवा लग्न करा. विष्णू परमात्मा म्हणू लागले, देवा ब्रह्मदेवानं लग्न केलं सावित्री बरोबर, मी लग्न केलं लक्ष्मी बरोबर, तुम्ही सुद्धा लग्न करावं. सृष्टीच्या हितासाठी आम्ही जसं लग्न केलं तसं आमच्या हितासाठी आणि सृष्टीच्या हितासाठी, आमच्या संरक्षणासाठी का होईना पण तुम्ही लग्न करावं, कारण तुम्हाला जर पुत्र झाला नाही तर हा तारकासुर अमर होईल, म्हणून तुम्ही लग्न करा. तेव्हा परमात्मा म्हणू लागले, अरे मी असा भक्कड बाबा आणि माझ्याबरोबर कोणती मुलगी विवाह करेल? तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले, त्याचा तुम्ही विचार करू नका, तुम्ही फक्त लग्नाला आहेत तयार आहेत का ते सांगा. तेव्हा महादेव हो म्हणाले आणि शिवपरमात्म्याचं पार्वती बरोबर विवाह झाला.
आणि हजारो वर्ष निघून गेले तरी सुद्धा शिवाला संतान झालेलं नाही. देव चिंता चिंतित होते, काळजीत पडले देव आता काय करावं म्हणून. पुन्हा सर्व देव मिळून महादेवाकडं गेले आणि महादेवाला शरण जाऊन हात जोडून म्हणू लागले, देवा तुम्हाला लग्न करायला लावलं ते पुत्र होईल म्हणून, तुमच्या पुत्राकडूनच ह्या तारकासुराचा मृत्यू असल्यामुळं आणि तुम्हाला किती वर्ष झालं, हजारो वर्ष निघून गेले तरी अजूनही पुत्रप्राप्ती झालेली नाही. देवा आमच्या सुटका व्हायला पाहिजे, ह्याला काहीतरी उपाय करा. तेव्हा महादेव म्हणाले, अरे पार्वतीला मूल होणार नाही असा रतीचा शाप आहे आणि दुर्वासाचा सुद्धा शाप आहे, त्याच्यामुळं पार्वतीला मूल होणार नाही तर दुसरा काहीतरी उपाय शोधावा लागेल. तेव्हा विष्णू म्हणाले, देवा कोणताही उपाय शोधा, काहीही करा, परंतु आमची ह्या तारकासुराच्या त्रासातून सुटका करा. तेव्हा महादेव म्हणाले, विष्णू परमात्म्याला म्हणाले, विष्णू तुम्ही जेव्हा मोहिनीचं रूप धारण केलं तेव्हा मी विष पिऊन बेशुद्ध होतो, मी ते रूप काही बघितलंच नाही, तर तुम्ही मला ते कोणतं रूप होतं, कसं होतं ते एकदा दाखवा. तेव्हा विष्णू म्हणाले, देवा ते रूप काय खरं होतं का? ते रूप मोहित करण्यासाठी खोटं रूप धारण केलेलं होतं, ते एवढं रूप मोहक होतं म्हणूनच त्याला मोहिनी हे नाव आहे. ते जर रूप तुम्ही बघितलं तर तुम्ही सुद्धा त्यागीचे भोगी व्हाल असं ते रूप होतं. आणि हे आता रूप तुम्हाला कशाला बघायचे? तेव्हा महादेव म्हणू लागले, एकदा दाखवा तर खरं ते रूप. तेव्हा विष्णूने ते मोहिनीचं रूप धारण केलं, शिव मोहित झाले आणि मोहिनीच्या मागं पळू लागले आणि मोहिनी पुढे पळू लागली, मोहिनीच्या मागं परमात्मा पळू लागले. मोहिनीला स्पर्श करताना करताच शिव परमात्म्याचं वीर्य जमिनीवर पडलं. ते जमिनीवर वीर्य पडलेलं बघितल्याबरोबर नारद मुनींनी इशारा केला आणि अग्निदेवाने कबुतराचं रूप धारण केलं आणि ते वीर्य घेऊन तोंडामध्ये धरलं आणि गंगेच्या दिशेनं जाऊ लागले. गंगेच्या दिशेनं जात असताना त्या कबुतराच्या रूपातल्या अग्नी अग्निदेव जी होते त्यांच्या सर्व अंगाचा दाह होऊ लागला. वीर्य त्यांना सहन होत नव्हतं आणि जात असताना वीर्याचे थेंब पडत गेले.
हा जो अग्नी जो होता, अग्निदेव जे होते कबुतराच्या रूपातले, ते गंगेपर्यंत गेले आणि गंगेमध्ये वीर्य टाकून देऊन स्वतःच्या शरीराचा दाह शांत केला. परंतु ते वीर्य गंग गंगेमध्ये टाकल्यानंतर सुद्धा गंगेच्याही शरीराचा दाह होऊ लागला. तिलाही ते वीर्य सहन झालेलं नाही. तिने एका सरकाड्याच्या वनामध्ये ते विद्य वीर्य टाकलं. सरकाड्याच्या वनामध्ये वीर्य टाकून दिल्यानंतर तिथं एक बाळ जन्माला आलं. सरकाडा म्हणजे गंगेमधलं गवत आहे आणि तिथं कार्तिकेयाचा जन्म झाला. आणि कार्तिकेय सेनापती पदावर आरूढ होऊन तारकासुरावर बाण सोडून तारकासुराला मारलं. पण जेव्हा कबुतराचा वेश घेऊन अग्निदेव जात होते आणि त्यांच्या अंगाचा दाह होऊन थेंब थेंब वीर्य, शिव परमात्म्याचं जे वीर्य होतं त्यांच्या मुखामध्ये ते खाली पडत होतं. जिथं जिथं ते वीर्याचा थेंब पडला, जमिनीत जिरून गेला, त्या त्या ठिकाणी सोन्याच्या खाणी निर्माण झाल्या. ही सोन्याच्या खाणी जे आहेत ते शिव परमात्म्याच्या वीर्यापासून निर्माण झालेले आहेत. म्हणून ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि माझा जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब, लाईक करा.